मोठी बातमी घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. काही वेळापूर्वीच पुन्हा एकदा बीडमध्ये एक मोठी कारवाई ही पोलिसांनी केलेली आहे. बीडमध्ये काही दिवसांपूर्वीच आपल्याला कल्पना असेल, kailas fad या व्यक्तीचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता आणि या संदर्भामध्ये सगळ्यात पहिले सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा आरोप करायला सुरुवात केलेली होती आणि याच संदर्भामध्ये एक मोठी कारवाई ही बीडमध्ये झालेली आहे. बीड पोलिसांकडनं, परळी पोलिसांकडनं kailas fad या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. जसं मी म्हटलं, 2च दिवसांपूर्वी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता आणि त्याच्यानंतर आज 2 दिवसांनी ही अटकेची कारवाई झालेली आहे. अंजली दमानिया यांनी या सगळ्या संदर्भामध्ये सगळ्यात पहिले सुरुवातीला त्यांनी ज्या वेळेला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांची प्रतिक्रिया दिलेली होती त्यावेळेला सुरुवातीला त्याच्यामध्ये व्हिडिओ नव्हता, पण त्यांनी हा आरोप करायला सुरुवात केलेली होती की कशा पद्धतीने शस्त्र परवाने जे आहेत ते वाटण्यात आलेले आहेत आणि इतर सगळ्या जिल्ह्यांपेक्षा बीडमध्ये ते किती मोठ्या संख्येने आहेत याचाही दावा त्यांनी केलेला होता. तशी आकडेवारी समोर आणलेली होती. कालांतराने या सगळ्या संदर्भातले फड, kailas fad असतील किंवा त्यांचे पुत्र निखिल फड असतील यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते आणि त्याच्यानंतर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये आता लक्ष घालून 2 दिवसांपूर्वी गुन्हा दाखल केला आणि आता काही वेळापूर्वीच त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपण थेट बीडमध्ये जाऊया. आपले प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, काय माहिती आहे, पोलिसांनी या सगळ्या संदर्भामध्ये काय सांगितलेलं आहे? म्हणजे गुन्हा तर दाखल झालेला होता, म्हणजे FIR दाखल झालेला असणार आहे, काय त्याच्यामध्ये आरोप होते, अटक कुठून करण्यात आलेली आहे आणि ती फक्त kailas fad यांना करण्यात आलेली आहे का, कारण निखिल फड यांच्यावर सुद्धा आरोप झालेले होते, तशा पद्धतीने व्हिडिओ सुद्धा त्यांचे व्हायरल झालेले होते.
नक्कीच पाहायला गेलं तर बीडमध्ये वेगवेगळ्या घटना समोर येतात, राज्यासमोर येतात. एकंदरीत पाहायला गेलं तर बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी एक ट्विट करून जे की मंत्री dhananjay munde यांचे कार्यकर्ते असलेले kailas fad आणि त्यांचे चिरंजीव निखिल फड याच्यावरती परळी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्याकडे लायसन आहे बंदुकीचं, मात्र रिव्हॉल्व्हरचं, मात्र त्यांनी जे गोळीबार केला हवेमध्ये तो व्हिडिओ सध्याला सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. याच व्हिडिओची दखल पोलिसांनी घेत त्या परळी पोलीस ठाण्यामध्ये kailas fad यांच्या विरुद्ध जे आहे ते गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा दाखल केल्यानंतर जवळपास अटक कधी होणार, अटक झाली पाहिजे अशी देखील मागणी बीडमधून करताना पाहायला मिळाली. मात्र सुरुवातीपासून जर कशामुळे गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल करायला पोलीस का समोर आले हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. बीडमध्ये massajog चे मयत सरपंच SantoshDeshmukh यांचा हत्या झाली आणि हत्येने संपूर्ण बीडमधील जे काही धंदे आहेत किंवा जे अवैध व्यवसाय आहेत, मग एकंदरीत पाहायला गेलं तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जे आहे ते बीडमध्ये निर्माण झाला आहे. आणि एकंदरीत सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आवाज उठवायला सुरुवात केली आणि जे की kailas fad dhananjay munde यांचे कार्यकर्ते आहेत, याच kailas फडचा निवडणुकीच्या दरम्यान देखील जे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत राजेसाहेब देशमुख त्यांच्यासोबत आलेले माधव जाधव म्हणून एक कार्यकर्ते होते, त्या माधव जाधवला देखील kailas fad आणि त्यांचे चिरंजीव निखिल फड या व्यक्तीनं आरोपीच्या मुलानं मारहाण केली. एकंदरीत पाहायला गेलं तर जे की उमेदवार आहेत राजसाहेब देशमुख यांच्यासोबत जे पोलीस गार्ड होता त्याला देखील अरेरावीची भाषा निखिल फडनं केली होती, kailas fadनं देखील केली होती. तुम्ही मध्ये येऊ नका किंवा सोडलं जाणार नाही, थेट पोलीस जे काही गार्ड पोलीस आहेत त्यांना देखील बाहेर थांबायला सांगितले. एकंदरीत पाहायला गेलं तर हे संपूर्ण घटना जी आहे आक्रोश बीडमध्ये पाहायला मिळत होता. मात्र एकंदरीत दुसरीकडे बाब जर म्हटलं तर बीडमध्ये जवळपास 1700हून अधिक जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एखादे लायसन आहेत किंवा काही अवैध लायसन आहेत रिव्हॉल्व्हरचे, मात्र kailas fad हे यांच्याकडे लायसन आहे रिव्हॉल्व्हरचं आणि याच लायसनच्या बंदुकीमधनं त्यानं थेट हवेत गोळीबार केला. दुसरीकडे पाहायला गेलं तर पूजा करताना एक गाडीची पूजा करताना देखील हवेमध्ये रिव्हॉल्व्हर उडवलेली किंवा रिव्हॉल्व्हर फायरिंग केल्याचा देखील व्हिडिओ व्हायरल झाला. याच्यानंतर बीडमध्ये एक अशी संतापाची लाट व्यक्त झाली. कालच बीडचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत भाजपचे की suresh dhas, त्यांनी माध्यमांना विनंती केली की हे व्हिडिओ दाखवा, वारंवार पुन्हा पुन्हा व्हिडिओ दाखवा, समाजासमोर येऊ द्या, लोकांसमोर जाऊ द्या. एकंदरीतच बाप लेकरं कसे व्हिडिओ किंवा कसे गोळीबार व्हायरल करतात किंवा कसे काय करतात, कसे फायरिंग करतायत, हवेत फायरिंग करतात, हे का हवेत फायरिंग करण्यासाठी रिव्हॉल्व्हर दिलेत का, स्वतःच्या संरक्षणासाठी रिव्हॉल्व्हर दिलेत, असे एकंदरीत आरोप झाल्यानंतर पोलीस यंत्रणा कुठेतरी सामोरे आली. एकंदरीत तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली झाली. त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कावंत यांना इथे रुजू करण्यात आलं. नवनीत कावंत यांच्या समोर बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर पुन्हा एकदा एका नव्या वाटचालीला नवनीत कावंत यांनी सुरुवात केलेली आहे. जेणेकरून आपण पाहू शकतो की नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस अधीक्षक तत्कालीन अविनाश बारगळ यांची तात्काळ बदली करून एक नवीन सिंगम अधिकारी दिला जाईल आणि पोलीस उपायुक्त असलेले छत्रपती संभाजीनगरचे नवनीत कावंत यांना बीडमध्ये आणण्यात आलं. आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर कुठेतरी कामाचा धडाका जे आहे ते नवनीत कावंत यांनी सुरू केलेला आहे. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून जे की परळीचे तिथले हे कर्मचारी आहेत फड म्हणून, त्याच फडनी या जे काही kailas fad आहे आरोप याच्यावरती गुन्हा दाखल केला, जेणेकरून की तुम्ही हवेत गोळीबार का करू शकतात किंवा अशी एक नोटीस सुद्धा त्याला अगोदर देण्यात आली होती. दुसरी बाब म्हटलं तर ही हे काय आजचं नवीन प्रकरण नाही किंवा नवीन हवेतला गोळीबार नाही, जुनाच व्हिडिओ आहे. मात्र तो जो व्हिडिओ आहे सध्याला सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि massajog तापलेलं प्रकरण याच्यामध्येच बीडमधील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न किती धिंदवडे उडवले जातात किंवा बीडमधील कायदा आहे का असे प्रश्न निर्माण होऊ लागले.
एक मिनिट थांबवते, कारण ज्याचा तुम्ही उल्लेख करत आहात मला असं वाटतं आपण तो व्हिडिओ प्रेक्षकांना दाखवूया. हे तेच व्हिडिओ आहेत जे सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी व्हायरल केले जात होते, ज्याच्यामध्ये kailas fad सुद्धा आहे आणि निखिल फड सुद्धा आहे. तर ज्याच्यामध्ये तुम्हालाही दिसत असेल की ते हवेत बंदूक ती धरतायत, त्याच्यानंतर फायरिंग सुद्धा करतायत. आणि याच्यावरनच अंजली दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की परभणी असेल, तिकडे अमरावती ग्रामीणचा पट्टा असेल, या ठिकाणी सुद्धा अगदी 32 किंवा अगदी 200च्या घरामध्ये परवाने जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. अगदी लातूर सारख्या पट्ट्यामध्ये मी चुकत नसेल तर 800-900 इतके आहेत.
पण या एकट्या बीडमध्ये मात्र 1200हून अधिक परवाने हे देण्यात आलेले आहेत. हा असा दिवसाढवळ्या किंवा इतक्या मोकाटपणे गोळीबार जर केला जात असेल तर बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल आपण काय बोलणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले होते. आणि त्याच वेळेला त्यांनी म्हटलेलं होतं की याबद्दलची तक्रार किंवा हा कन्सर्न जो आहे तो त्यांच्याकडनं पोलिसांकडे सुद्धा पोहोचवण्यात आलेला होता आणि तेव्हाच गुन्हाही दाखल झाला आणि आता ही अटकेतली कारवाई करण्यात आलेली आहे. पण योगेश, तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे ते म्हणजे की हे फड नेमके आहेत कोण? मुंडेंचा कार्यकर्ता आपण म्हणतोय, त्या दिवशी आपण खरं तर ते सुद्धा काही व्हिडिओ जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या काही कार्यकर्त्यांकडनं व्हायरल केले जात होते की ज्याच्यामध्ये pankaja munde आणि dhananjay munde यांचे ते कार्यकर्ते असल्याचं सुद्धा दाखवण्यात आलेलं होतं. त्या व्हिडिओमध्ये ते दोन जण दाखवण्यात आलेले होते की dhananjay munde आणि pankaja मुंडेंसोबत हे फड आहेत म्हणून. पण कशा पद्धतीने हे फड जे आहेत हे राजकीय दृष्ट्या लोकांशी या मुंडेंसोबत जोडले गेलेले आहेत, कशी त्यांची कामं राहिलेली आहेत, ते बीडमधले मूळचे कुठचे आहेत आणि हा परवाना त्यांना जो मिळालेला होता का, त्याबद्दल काय अधिक माहिती आहे?
नक्कीच बीडमध्ये 1781 रिव्हॉल्व्हरचे परमिशन आहे किंवा परवानगी आहे, त्याच्यामध्ये जवळपास 285 रिव्हॉल्व्हरची परवानगी रद्द करण्यात यावी अशी मागणी देखील, तक्रार देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी बीडमध्ये केलेली आहे. आपण पाहू शकता की याच कैलास फडवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर kailas fad आणि मंत्री dhananjay munde यांचे जवळचे संबंध मानले जातात, जे की walmik karad आणि dhananjay munde यांचे निकटवर्ती असं मानलं जातं. मात्र walmik karad, dhananjay munde आणि walmik karad यांच्यामधील काय संबंध आहेत किंवा राजकीय वरदहस्त काय आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर ह्याच kailas fad हे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर कैलास फडचे काही अवैध व्यवसाय देखील चालू आहेत अशी देखील आता प्राथमिक माहिती समोर येते. एकंदरीत पाहायला गेलं तर kailas fad याच्यावरती परळी ग्रामीण आणि परळी शहरामध्ये देखील काही गुन्हे देखील दाखल आहेत अशी देखील आता सध्याला माहिती समोर येते. एकंदरीत पाहायला गेलं तर आज बीडमध्ये प्रचंड कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकंदरीत याच्यामधूनच आज kailas fad याला अटक झालेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कैलास फडला अटक झाल्यानंतर न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी देखील कैलास फडला दिली. दुसरी बाब म्हटलं तर kailas fad आणि dhananjay mundeंचं काय कनेक्शन आहे किंवा ते कोणाचे कार्यकर्ते आहेत. हे kailas fad हे pankaja mundeंचे कार्यकर्ते नसून मंत्री dhananjay munde यांचे कार्यकर्ते आहेत. परळी तालुक्यातील ग्रामपंचायतचे ते एका सदस्य देखील आहेत. दुसरी बाब म्हटलं तर kailas fad यांचे काही अवैध व्यवसाय देखील चालू आहेत, काही व्यवसायामध्ये पार्टनरशिप देखील आहे. असं जरी असलं तरी kailas fad हे गुंड प्रवृत्तीचे किंवा गुंड दहशत माजवण्याचं काम देखील त्या ठिकाणी करतात अशी देखील प्राथमिक माहिती आज समोर आलेली आहे. काय आम्ही लोकांसोबत संपर्क केला, kailas fad यांचं बॅकग्राऊंड काय आहे, kailas fad यांनी अनेक लोकांना धमकवणे, बळजबरीने काही लोकांच्या जमिनी हडपणे असे देखील उद्योग kailas fad यांनी केलेले आहेत.
नक्कीच, म्हणजे फड यांच्या संदर्भात आपण हे बोलतच आहोत, पण त्याच पद्धतीने बीडच्या संदर्भात आपण बोलत असताना पुन्हा एकदा प्रेक्षकांना त्या संदर्भात माहिती देणं गरजेचं आहे. ते म्हणजे की आज बीडमध्ये SantoshDeshmukh हत्या प्रकरण जे एकंदरीतच तापलेलं आहे, तर सीआयडीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडनं आज बीडमध्ये तपासाला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जसं सभागृहात सांगितलेलं होतं की दोन पद्धतीने हा तपास केला जाणार आहे. एक विशेष तपास पथक, स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे, ती या प्रकरणाचा तपास करणार आहे आणि त्याच पद्धतीने न्यायालयीन चौकशी सुद्धा केली जाणार आहे, म्हणजे एका जजकडनं सुद्धा ही चौकशी केली जाणार आहे. तर त्याच्या दरम्यान आज हे जे सीआयडीचं पथक आहे ते केजमध्ये पोहोचलेलं होतं, जिकडे massajog हे गाव येतं आणि ज्या मस्साजोगचे सरपंच राहिलेले Santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे. तर योगेश, त्या सगळ्या संदर्भामध्ये काय अपडेट आहे? सीआयडीच्या पथकाला प्रशांत बोरुडे जे आहेत अधिकारी, त्यांना आज काय काय मिळालेलं आहे? त्यांची आणि नवनीत कांवत जे पोलीस अधीक्षक आहेत नव्यानं आलेले, यांची सुद्धा आज एक बैठक झालेली आहे, अधिकाऱ्यांच्या चौकशा झालेल्या आहेत. तर काय या सगळ्या संदर्भामध्ये आज मिळालेलं आहे? अनेक तास आज हे सीआयडीचं पथक तिकडे केसमध्ये होतं.
नक्कीच मयत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला आज 18 दिवस पूर्ण होत आहेत आणि याच्यामध्ये केवळ 4 आरोपींना अटक झालेली, तर 3 आरोपी अद्यापर्यंत मोकाट आहेत. त्यांना अटक करावी अशी मागणी वारंवार बीडमध्ये पाहायला मिळत होती. एकंदरीत पाहायला तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये देखील ही मागणी जोर धरताना पाहायला मिळाली आहे. मयत Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे आणि क्रूरतेने हत्या केलेली आहे. ते जे काही सोशल मीडियावरती फोटो फिरतात ते बघून एक प्रचंड प्रमाणाची लाट जी आहे ती बीडमध्ये पाहायला मिळते. दुसरीकडे 28 डिसेंबरला बीडमध्ये जे की उर्वरित आरोपींना का अटक केलं जात नाही आणि walmik karad यांना या गुन्ह्यामध्ये सहभागी करून घेण्यात यावे, त्याच पद्धतीनं खंडणीमध्ये walmik karad यांचं नाव आहे आणि एकंदरीत संपूर्ण बाबीला धरून बीडमध्ये सर्व पक्ष एक मोर्चा काढण्यात येतोय आणि जनतेचा आक्रोश होऊ नये, लोकांचा आक्रोश होऊ नये म्हणून तात्काळ या कारवाईला गती आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आज काही स्थानिक इथले जे काही विश्लेषक आहेत, पत्रकार आहेत, जे की त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की कुठेतरी बीडमध्ये 28 तारखेला मोर्चा निघतोय आणि जिल्हा प्रशासनाच्या जवळ पुन्हा एकदा काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याच्यामुळेच आता ही काही तपास आहे महेश सरपंच Santosh Deshmukh यांचा CID कडे वर्ग करण्यात आला होता. या तपासामध्ये कुठेतरी गती दिसताना किंवा गती मिळताना पाहायला मिळत नव्हती, म्हणूनच आज याचा संपूर्ण जे आढावा आहे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांतजी बोरुडे यांनी घेतलेला आहे. त्यांनी स्वतः येऊन बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आले. सुरुवातीला पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि अप्पर पोलीस महासंचालक जे आहेत की CID चे प्रशांत बोरुडे यांच्यामध्ये काही तास चर्चा झाली. त्या चर्चेनंतर ते पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस महासंचालक हे केजच्या दिशेने रवाना झाले. त्या ठिकाणी देखील जाऊन केज पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी भेट दिली, काही अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं. दुसरीकडे पाहायला गेलं तर त्यांनी थेट शासकीय विश्रामगृह गाठून जे की इथले बीडचे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावंत, तिथले काही स्थानिकचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठक बोलावली. या घटनेमधील तपास कुठपर्यंत आलाय, धागेदोरे का कुठपर्यंत लागतील, कोण कुठे गेलं, कोणाचे CDR आहेत, तो आपण पाहू शकतो की वारंवार या घटनेमधील जे CDR आहेत, CDR ची वारंवार मागणी केली जात होती की आरोपी आणि काही वाल्मिक कराडांसोबतचे काही CDR आहेत का हे तपासले गेले पाहिजेत, CDR समोर आले पाहिजेत, कोण नेमके या घटनेचा मुख्य मास्टरमाइंड आहेत, कुणाकोणाला फोन केले गेले, कोणाला व्हिडिओ कॉल लावला. आपण पाहू शकतो की आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार suresh dhas यांनी असे सभागृहामध्ये म्हटले होते की पुढचा आका कोण आहे, आणि ज्यावेळेस मयत सरपंच Santosh Deshmukh यांना मारहाण सुरू होती त्यावेळेस एक व्हिडिओ कॉल किंवा एक व्हिडिओ दाखवण्यात आला, तो व्हिडिओ कोणत्या आकाला पाठवला ते देखील समोर आलं पाहिजे. या संपूर्ण जे काही आरोप प्रत्यारोप हिवाळी अधिवेशनामध्ये झाले, काही प्रश्न निर्माण झाले, त्याच्यावरती संपूर्णपणे आज जे काही प्रशांत बोरुडे यांनी संपूर्ण हे नवीन SP आहेत नवनीत कामत यांच्यासोबत एक बैठक घेतली आणि संपूर्ण घटनेचा जो घटनाक्रम जाणून घेतला. एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या ठिकाणावरनं मयत सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण झालं त्या घटनास्थळाची देखील पाहणी झाली. आपण पाहू शकता की बीडवरनं निघाल्यानंतर सुरुवातीला massajog गाव लागतं, त्याच्यानंतर मग डोणगाव टोल नाका लागतो. या डोणगाव टोल नाक्यावरनं मयत सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण झालं. त्याच्यानंतर ज्यावेळेस अपहरण झालं, अपहरणाची ज्यावेळेस गाडी त्या टोल नाक्यावरून निघाली ती केजच्या दिशेने गेली. त्या ठिकाणी देखील अपर महासंचालक जे आहेत ते प्रशांत बोर्डे यांनी देखील माहिती घेतली. दुसरी बाब म्हणजे ज्या ठिकाणी मृतदेह आढळून आला त्या ठिकाणाची देखील त्या घटनास्थळाची देखील त्यांच्याकडून पाहणी करण्यात आली. आणि संपूर्ण बाब जर लक्षात घ्यायची झालं तर स्थानिकचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील आणि ज्या ठिकाणी हे संपूर्ण प्रकरण घडलं पोलिसांवर देखील आरोप प्रत्यारोप झाले. जे की इथले तत्कालीन पोलीस अधीक्षक आहेत अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील एक शिस्तभंगाची कारवाई देखील पोलीस अधीक्षकांवर व्हावा असं एक हे देखील तक्रार देखील केलेली आहे, त्यावर देखील चर्चा झाली. दुसरी बाब म्हटलं तर केज इथले केज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक PSI Rajesh Patil यांचं देखील याच्यामध्ये निलंबन झालेले आहे. जे की आपण बघू शकतो की sudarshan ghule या आरोपीने अपहरण करून हत्या केली, त्या sudarshan घुलेचे आणि तिथले पोलीस अधिकारी असलेले राजेश पाटील यांची एक CCTV footage आला समोर आला की आदल्या दिवशी राजेश पाटील आणि आरोपी भेटले. मग ह्याच्यावरती देखील त्यांनी संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन केलं, त्याच्यावरती काय तपास केला पाहिजे, कुठपर्यंत तपास आलाय, तपासाला कशी गती मिळते. आपण पाहू शकतो की अप्पर पोलीस महासंचालक जे प्रशांत बोर्डे बीडमध्ये आले त्याच्या अगोदर या CID विभागाचे SP Sandeep Patil देखील बीडमध्ये येऊन गेले होते. बीडमधील देखील त्यांनी काही घटनेचा तपास केला. दुसरीकडे पाहायला गेलं तर <clears throat> मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांचे बंधू असलेले धनंजय देशमुख यांना काही विचारपूस करण्यात आली, त्यांच्याकडून काही चौकशी करण्यात आली. आणि त्यांच्यानंतर बीडमध्ये 28 डिसेंबरला एक मोठा मोर्चा निघतोय आणि मोर्चा निघण्याच्या अगोदर जे काही उर्वरित आरोपी आहेत ते अटक तात्काळ झाले पाहिजेत आणि तपासाला गती आली पाहिजे असे सक्त जे आदेश जे आहेत ते अप्पर महासंचालक पोलीस आहेत त्यांनी प्रशांत बोर्डे यांनी दिलेले आहेत. दुसरीकडे <clears throat> ते आज 7 तासापासून तेच इथे दाखल झाल्यानंतर संपूर्ण जी यंत्रणा आहे तपास यंत्रणा हल्ल्याचा आपल्याला पाहायला मिळाले. <clears throat> तिसरी बाब म्हटलं तर <clears throat> जे की धनंजय देशमुख असतील किंवा मसाजोगचे गावकरी असतील यांना प्रशांत बोर्डे यांनी भेट घेतलेली नाही.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद योगेश, तुम्ही ह्या सगळ्या संदर्भातली माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलीत आणि त्या संदर्भातले अपडेट सुद्धा आमच्या प्रेक्षकांना दिलेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अर्थात पुढचे सुद्धा अपडेट्स तुमच्याकडनं समजून घेऊ, तुर्तास ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तर जसं योगेश काशीद सांगत होते की आज हा सगळा तपास तिकडे झालेला आहे. जिकडे देशमुख अपहरण त्यांचं जिथून झालेलं होतं त्याही घटनास्थळाची पाहणी करण्यात आली, जिकडे मृतदेह ठेवण्यात आलेला होता तिथली सुद्धा पाहणी झालेली आहे अधिकाऱ्यांकडनं आणि अर्थात जे CIDचे अधिकारी आहेत त्यांच्याकडनं, जे पोलीस आहेत अधीक्षक नव्यानं आलेले कामत त्यांच्याकडनं सुद्धा आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती घेण्यात आलेली आहे. खरं तर याच्यामध्ये आणखीनही गोष्टीचा उल्लेख करायला हवा, ते म्हणजे की आजच dhananjay munde ज्यांच्यावर सुद्धा विरोधकांचा आरोप आपल्याला होताना पाहायला मिळतोय, त्याच dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा आज मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृह इथे भेट झालेली आहे. जे फोटोमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात ते एक महंत आहेत, अयोध्येहून ते आलेले आहेत महंत, त्यांची आणि देवेंद्र फडणवीस यांची ही आज भेट होती. त्या दरम्यानच dhananjay munde मंत्री आहेत ते सुद्धा तिथे पोहोचलेले होते. या सगळ्या भेटीनंतर dhananjay munde यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे, ते म्हणजे की माझं कोणाही सोबत कितीही जवळचे संबंध असू देत किंवा कोणाचेही कोणाही सोबत जवळचे संबंध असू देत, जर ती व्यक्ती गुन्हेगार असेल तर त्याला अगदी फाशीची शिक्षा द्या. या प्रकरणासंदर्भात आपण किती गंभीर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न हा dhananjay munde यांच्याकडनं झाला. पण त्याच सोबत त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की ह्या सगळ्या प्रकरणावरनं मला अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, ज्या पद्धतीने आरोप होत आहेत त्याच्यातनं तुम्ही ते राजकारण समजून घ्या, असं सुद्धा याच्यामध्ये dhananjay munde यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांनी खरं तर नाव कोणाकडे थेट घेतलं नाही किंवा कोणाकडे थेट रोख केला नाही, पण नाव न घेता त्यांचा इशारा हा suresh dhas यांच्याकडे होता का, कारण त्यांच्याच संदर्भातले प्रश्न विचारलेले असताना dhananjay munde यांनी हे उत्तर दिलेलं आहे. आता राहता राहिला प्रश्न तो म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये जसं आपण सुरुवातीला बोलत होतो ते म्हणजे kailas fad ला झालेल्या अटकेसंदर्भामध्ये, तर खरं तर तुम्ही जर ह्या प्रतिक्रिया पाहिल्यात तर अंजली दमानिया यांनी या सगळ्या संदर्भामध्ये आजही काही माहिती ही शेअर केलेली आहे. जसं तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्यांनी याच्यामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन, महाराष्ट्रातल्या सगळ्या शस्त्र परवान्यांची ताबडतोब चौकशी लावा, जिथे गरज नाही असे सगळे शस्त्र परवाने रद्द करा, महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, गुंडांचा नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि इथे सुद्धा काही जण हे कशा पद्धतीने हातात पिस्तूल घेऊन आहेत असे काही फोटोज जे आहेत ते त्यांच्याकडनं शेअर करण्यात आलेले आहेत. खाली सुद्धा त्यांनी परत लिहिलेलं आहे की हे पोलीस आहेत का की वाल्मिक कराडांचे नोकर, असा प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. आणि SP Navneet Kavan यांनी ताबडतोब आदेश द्यावे की कोणत्याही पोलीस ऑफिसरने यापुढे जी हुजुरी करता कामा नये, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि इथे सुद्धा त्यांनी काही पोलीस आणि समोर walmik karad असल्याचे व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा अंजली दमानियांकडनं शेअर करण्यात आलेले आहेत. खाली सुद्धा तुम्हाला हा एक व्हिडिओ दिसत असेल की ज्या ठिकाणी पोलीस आहेत आणि walmik karad आहे, तर या मध्ये काही हितसंबंध लागेबंदे आहेत का असा प्रश्न सुद्धा अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे की पोलीस ऑफिसरने यापुढे जी हुजुरी करू नये असं इथे अंजली दमानिया म्हणतायत. त्याच्यानंतर पुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की हे असले बॉस Instagramवर अशी रील्स दाखवल्यावर नवी पिढी यातून काय प्रेरणा घेणार, हाही प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. कारण त्यांनी खाली काही फोटो शेअर केलेले आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला dhananjay munde आणि walmik karad एकत्र असल्याचे पाहायला मिळत आहेत. इथेही dhananjay munde यांचा एक फोटो जो आहे जो त्यांनी शेअर केलेला आहे अंजली दमानिया यांनी, आणि त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की कष्ट न करता पिस्तूल दाखवून पैसे कमावणं सोपं असतं असं वाटतंय, आपला देश असा असणार आहे का, हे देशाबद्दल विजन असणार आहे का, ताबडतोब बीडमधील सगळ्या शस्त्र परवान्यांवर चौकशी लावा याची गरज आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि खाली सुद्धा त्यांचे काही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अंजली दमानिया यांनी दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने अंजली दमानिया यांचे हे सगळे आरोप आहेत. बीडच्या प्रकरणामध्ये आज हे सगळे काही महत्वाचे अपडेट जे आहेत ते घडलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. एकीकडे मुंबईमध्ये dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी आणि दुसरीकडे तिकडे बीडमध्ये दोन अपडेट. एक म्हणजे सीआयडी अधिकाऱ्यांकडनं तपासाला सुरुवात झालेली आहे, त्यांचा तपास पुढे सरकलेला आहे. सोबतच kailas fad ज्या संदर्भामध्ये की बीडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने कसे काय वाटले जात आहेत आणि जे खुल्या पद्धतीने फायरिंग करताना लोक आपल्याला तिकडे पाहायला मिळतात, त्यातल्याच हे kailas fad या व्यक्तीला सुद्धा आता काही वेळापूर्वीच बीड पोलिसांनी अटक केलेली आहे. या पलीकडे जाऊन जाता जाता एक शेवटची माहिती द्यायची झाली तर त्याच्यामध्ये आज खरं तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज गेलेले होते, दिल्लीला गेलेले होते. एनडीएच्या एका बैठकी संदर्भामध्ये त्यांचा आजचा हा दिल्ली दौरा होता आणि त्याच वेळेला एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे आणि त्या संदर्भातले काही फोटो सुद्धा हे एकनाथ शिंदे यांनी शेअर केलेले आहेत, जे सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. एकनाथ शिंदे यांनी हा फोटो शेअर केलेला आहे ज्याच्यामध्ये ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत आहेत आणि महाराष्ट्राची ओळख असलेली खरं तर पैठणी त्याच अनुषंगाने तो एक शालू जो आहे तो त्यांना देण्यात आलेला आहे. आणि इथे तुम्हाला पाहायला मिळत असतील ते म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सून तिथे उपस्थित आहेत, ज्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही भेट घेतलेली आहे आणि काही गप्पा गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये झालेल्या असतीलच. हे त्याचे काही फोटोज जे आहेत जे एकनाथ शिंदे यांच्याकडनं शेअर करण्यात आलेले आहेत. आता हे लिहिताना एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलेलं आहे की देशाचे म्हणजे खरं तर त्यांनी हा हिंदीमध्ये मेसेज लिहिलेला आहे किंवा आपलं म्हणणं जे आहे ते हिंदीत मांडलेलं आहे, कारण की आज ही एनडीएच्या सगळ्या घटक पक्षांची बैठक होती, ज्यामध्ये लिहिताना एकनाथ शिंदे म्हणतात की देश के लोकप्रिय प्रधानमंत्री एवं विश्व नेता माननीय नरेंद्र मोदी जी से आज नवी दिल्ली स्थित उनके निवास स्थान पर मुलाकात हुई. महाराष्ट्र में विक्रमी जनादेश मिलने के बाद महायुति की सरकार राज्य में बनी है. इसी के मद्देनजर विकसित भारत की राह में राज्य के योगदान को लेकर माननीय मोदी जी से चर्चा हुई. इस अवसर पर सांसद डॉक्टर श्रीकांत शिंदे और बहू वृषाली शिंदे भी उपस्थित है और थी, असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर ही एक बैठक सुद्धा आज पार पडलेली आहे आणि केवळ मोदी नाही तर एकनाथ शिंदे यांच्याकडनं अमित शहा आणि जेपी नड्डा यांच्या सुद्धा आज भेटीगाठी झालेल्या आहेत. अर्थात या भेटीनंतर एकनाथ शिंदे यांनी या भेटी संदर्भात फारसं काही म्हटलेलं नसलं तरी सुद्धा लवकरच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या तिन्ही नेत्यांच्या सुद्धा लवकरच मोदी शहांसोबत बैठका होतील असं सुद्धा माहिती एकनाथ शिंदेने दिलेली आहे. त्यावर सुद्धा अर्थात आपली नजर राहील. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे बीडचं प्रकरण तापलेलं आहे आणि या संदर्भामध्ये आज मुंबई तकने या सगळ्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्षाकडनं आवाज उठवणारे, आरोप करणारे suresh dhas, भाजपचे आमदार suresh dhas यांची सुद्धा मुलाखत घेतलेली आहे, जी सुद्धा तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शन, व्हिडिओ सेक्शन मध्ये पाहू शकणार आहात. तुर्तास महाराष्ट्र टुडेमध्ये आज आम्ही इथेच थांबत आहोत. मात्र दिवसभरातल्या अशा सगळ्या महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि mumbaitak.in आमची Website आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.